Maharashtra G B S news चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. बघूया सविस्तर बातमी. दैठणा परभणी तालुक्यातील माळसोना येथील एका कॅनॉलवर रेतीने भरलेला टिप्पर एम एच अकरा एम अडुसष्ट नव्याण्णव हा अवैधरित्या रेती वाहतूक करताना रात्री दोन वाजण्याच्या दरम्यान आढळला. दैठणा पोलीस ठाणे हद्दीतील धसाडी येथील गोदापत्रातून अवैधरित्या रेती उत्खनन करून वाहतूक करत असताना माळसोना गावाजवळ एका कॅनलवर हा टिप्पर दैठणा पोलिसांना आढळला. चालकाला रेती वाहतुकीचा परवाना विचारला असता चालकाने परवा नसल्याचे सांगितले. यावेळी अशोक जायभाये, पोलीस हवालदार विठ्ठल कुकडे, लक्ष्मीकांत कश्यप, पोलीस नाईक गीते यांनी हा टिप्पर पकडून पोलीस ठाणे येथे लावला. याप्रकरणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया रात्री उशिरापर्यंत चालू होती. पुढील तपास विठ्ठल कुकडे हे करत आहेत. यांचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी मुंजा लाड यांनी.